शास्त्र पुराणानुसार माता पित्यांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे पाच कार्य करावे. नंबर एक, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी माता पित्यांना पहिले कार्य हे केले पाहिजेत की त्यांच्या मुलांच्या जन्मदिवसाची पूजा, मुलांच्या वाढदिवसाला लहानपणापासूनच आई वडिलांनी सत्यनारायण पूजा करावी किंवा सुंदरकांड पाठ, दुर्गा सप्तशती पाठ, कोणतीही एखादी सुंदर कार्य आपल्या मुलांच्या हाताने करत राहावे. लहानपणापासूनच जे माता पिता जन्मदिवस पूजा करत राहतात त्या मुलांचे ग्रह सदैव शुभ फळ प्रदान करतात. शास्त्र सांगते की या संसारामध्ये प्रत्येक व्यक्तीवर ग्रहांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने प्रभाव राहतो. त्यामुळे लहानपणापासूनच आपल्या मुलांसाठी जन्मदिवसाची पूजा प्रत्येक आई वडिलांनी अवश्य करत राहिली पाहिजे. नंबर दोन, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आई वडिलांनी दुसरे कार्य हे केले पाहिजेत की सोमवारचे व्रत. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पौर्णिमा व्रत अवश्य करावे. ज्या आई वडिलांना आपल्या मुलांची चंचलता दूर करायची असेल तर आपल्या मुलांचे एकाग्र मन राहण्यासाठी त्यांच्या शिक्षणामध्ये कोणतीही बाधा येऊ नये ह्यासाठी आपले मुलं अभ्यास केल्यानंतरही विसरून जात आहेत तर आई वडिलांनी किंवा आईनी पौर्णिमेचे व्रत अवश्य केले पाहिजेत. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षात जी पौर्णिमा येते त्या दिवशी प्रत्येक आई वडिलांनी विशेष रूपाने चंद्राची पूजा केली पाहिजे. पौर्णिमेच्या व्रत व्रतासोबतच मुलांच्या जीवनात आरोग्य बनून राहण्यासाठी आई वडिलांनी सोमवारचे व्रतही अवश्य केले पाहिजे. जे आई वडील सोमवार आणि पौर्णिमेचे व्रत करतात त्यांच्या मुलांच्या आयुष्यात कोणतीही संकट येत नाहीत. नंबर तीन, आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी तिसरे कार्य हे केले पाहिजेत की हनुमान चालिसाचे पाठ. लहानपणापासूनच आपल्या मुलांना आध्यात्मिक संगतीला जोडण्याचे प्रयत्न केले पाहिजे. आपली मुले गलत संगतीला लागण्याच्या अगोदरच आई वडिलांनी चांगले बनवून आपल्या मुलांचा हात पकडला पाहिजे. लहानपणापासूनच ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांना आधुनिकतासोबतच आध्यात्मिकतेसोबतही जोडले पाहिजे, ते माता पिता आपल्या जीवनाला सफल बनवतात. हनुमान चालीसा पाठ शिकवता असे आई वडील खूप धन्य आहेत. भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जो नाम सुनाये. जर मुलांना नजर लागली तर हनुमान चालीसा पाठ करावा. ज्या मुलांचे आरोग्य बिघडत राहते अशा आई वडिलांनी अकरा पिंपळाच्या पानांना घेऊन त्यावर ओम लिहून माळ बनवून मंगळवारी हनुमानजींच्या गळ्यात घालावी. स्वास्थ्यामध्ये वृद्धी होते. ज्या मुलांमध्ये स्मरणशक्ती कमी असते, हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा दान करावा. हनुमानजींच्या जवळ बसून हनुमान चालिसाचा पाठ करून सिंदूरचा तिलक लावावे. मुलांना ज्ञानाची वृद्धी होते, कारण हनुमानजींचे केलेले पूजन पूर्ण रूपाने मुलांना खूप प्रभावी करते. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी मुलांकडून हनुमानजींची पूजा आणि हनुमान चालिसा पाठ आवश्यक करायला शिकवावे. नंबर चार, चौथे कार्य आहेत सूर्याला अर्घ. सर्व समस्याचे एक समाधान म्हणजेच सूर्य भगवंताला एक लोटा जल दान देणे. लहानपणापासूनच जे बालगोपाल सूर्याला अर्घ देतात त्यांचे मानसिक बल, शारीरिक बल, डोळ्यांच्या दृष्टीचे बल, विचार करण्याचे बल खूप वाढले जाते. ते मुले खूप टॅलेंटेड होतात जे सूर्य भगवंताची पूजा करतात. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना सूर्य अर्घ द्यायला अवश्य शिकवावे. हीच आपल्या मुलांची मूळ जड आहेत. सूर्य भगवंताला अर्घ्य देणे, इथूनच सर्व काम बनायला प्रारंभ होते. नंबर पाच, दान.
आपल्या मुलांच्या ग्रहशांतीसाठी आई वडिलांनी वेळोवेळी दान करत राहिले पाहिजे. आपल्या मुलांच्या जन्मदिवसाच्या दिवशी दान करावे. ग्रहण काळामध्ये दान करावे. सर्वात मोठे दान आहेत मुलांसाठी तुला दान. जेवढे मुलांचे वजन आहेत तेवढ्या वजनानुसार अडीच वर्षानंतर, सात वर्षानंतर, अकरा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर आपल्या मुलांसाठी तुळादान अवश्य केले पाहिजे. मुलांच्या हाताने दिलेले दान अक्षय असते. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या नावाने आपल्या मुलांच्या हाताने दान पुण्य सदैव करत राहिले पाहिजेत. हे पाच कार्य आहेत, छोटे आहेत पण खूप विशेष आहेत, करून बघावे. आपल्या मुलांचे जीवन सदैव मंगलमय राहील. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.